मराठी नाट्यसृष्टीतील एक तारा जो आपल्या कर्तृत्वाने चमकला, स्वतःच्या प्रतिभेचा प्रकाश ज्याने आसमंतात पसरवला, पण केवळ बत्तीसाव्या वर्षी तो तारा कायमचा तुटला. त्या महान कलाकाराचं नाव होतं keshavrao bhosle. आज आपल्या D S D short बायोग्राफीमध्ये आपण या महान कलाकाराबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. कोल्हापूर इथे राहणारे विठ्ठलराव भोसले यांचे सुपुत्र होते keshavrao bhosle. केशवराव यांचे शालेय शिक्षण झालं नाही. बालपणातच वडिलांचे छत्र हरपले. त्यावेळी स्वदेश हितचिंतक नाटक मंडळी यांच्याबरोबर केशवराव राहायला लागले. नाट्य दिग्दर्शक जनुभाऊ निमकर यांनी केशवरावांना अभिनय शिकवला, तर दत्तोपंत जांभेकर बुवा यांच्याकडून त्यांनी शास्त्रीय संगीताचे ज्ञान मिळवले. सुरुवातीस ते नाटकात पडेल ते काम करत होते. लहान सहान भूमिका करत. जिथे कमी तिथे आम्ही या तत्वाने केशवराव काम करत होते. कोणत्याही कामात लाजत नव्हते आणि हळूहळू यांच्यातील कलाकार जन्म घेऊ लागला. केशवराव दिसायलाही आकर्षक होते. त्यामुळे त्यांना एकोणीसशे दोनच्या सुमारास शारदा नाटकात शारदेची मुख्य भूमिका मिळाली आणि आपल्या अभिनय कौशल्याने त्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. यामुळे त्यांची यशाकडे वाटचाल सुरू झाली. जवळजवळ सात ते आठ वर्ष ते दुसऱ्या कंपनीत काम करत होते. पण आता त्यांनी स्वतःच्या पायावर उभे राहायचं ठरवलं. एक जानेवारी एकोणीसशे आठ रोजी हुबळी येथे केशवरावांनी ललित कलादर्श संगीत नाटक मंडळी ही स्वतःची नाट्यसंस्था स्थापन केली. या संस्थेत शारदा, सौभद्र ही नाटके सादर केली. यानंतर राक्षसी महत्वाकांक्षा हे नाटक सादर करायला सुरुवात केली. यात केशवरावांनी मृणालिनीची भूमिका केली होती. याच सुमारास रामकृष्ण बुवा वझे यांच्याकडे केशवरावांनी संगीताचे धडे घेतले. आता अभिनयाबरोबरच त्यांनी गायनही सुरू केलं आणि विविध भूमिका करायला सुरुवात केली. हाच मुलाचा बाप, संन्याशाचा संसार, शहा शिवाजी या नाटकात मुख्य भूमिका केल्या, तर मानापमान या नाटकात त्यांची धैर्यधराची भूमिका विशेष गाजली. बालगंधर्व गणपतराव बोडस या महान कलाकारांच्या बरोबर केशवरावांनी तडीतोड भूमिका केल्या. तो आवाज, ती नजर, तो अभिनय, ती संवादफेक, ते टायमिंग आणि तो कलाकार सर्वच अप्रतिम होते, अद्भुत होते, अद्वितीय होते. महाराष्ट्राने केशवरावांना आपल्या हृदयात जागा दिली. पण जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला या उक्तीप्रमाणे वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी केशवराव विषमज्वराने आजारी पडले आणि चार ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस या दिवशी पुण्यात त्यांनी शेवटचा श्वास घेतला. रंगभूमीच्या पडद्यावर चमकणारा हा तारा काळाच्या पडद्याआड गेला. तो पुन्हा कधीही दिसला नाही. या व्हिडिओमधून आपण keshavrao bhosle यांच्याबद्दल अगदी थोडक्यात माहिती घेतली. पुन्हा भेटू पुढील भागात नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.